1 मिनिट झालेला आहे. आपण जे चीज टाकलं होतं ते मेल्ट झालेलं आहे मस्त, है ना? नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 10:45 आणि आज आहे फ्रायडे. परी 12पर्यंत येईल. फ्रायडेला परीची 12पर्यंत स्कूल असते. परी बेलाची 2 टाईम स्कूल आहे. आणि काल थोडी दमले होते मी. त्यानंतर मग आज सकाळी परी बेला जसं स्कूलला गेल्या ना, तर तुम्हाला माहीतच आहे जे कपडे वगैरे मी वॉश करून ठेवले होते ते ऑलरेडी सगळे वॉश होऊन झालेले होते आणि फक्त ते फोल्ड करून मला वॉर्डरोबमध्ये ठेवायचे होते व्यवस्थित. तो खूप मोठा टास्क असतो, तर ते राहिलं होतं. तर मला असं वाटतं मी कधी करते ते. तर सकाळी परिबेला गेल्याच्यानंतर पटापट ते सगळं आवरून घेतलं आणि मला 2 तास लागले त्या त्या सगळ्या गोष्टी करायला. आणि ते सगळं आवरून झालं. त्यानंतर मी माझं आवरलं, देवपूजा झाली छान आणि जे सकाळचं जे रुटीन असतं ते माझं पूर्ण करून झालेलं आहे. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि आज आहे फ्रायडे आणि संडेला आहे India versus Pakistan match, T20 World Cup चालू झालेला आहे. तुम्ही बघितला, तुम्ही भरपूर जणांनी बघितलं असेल. आणि इंडिया वर्सेस पाकिस्तान ही तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, सगळ्यांची फेवरेट मॅच असते. आणि संडेच्या दिवशी ना मी मनोजला सांगितलं मी लवकर आवरून बसून घेणार, मला काहीच काम नको मॅच बघताना आणि काहीतरी ना वेगळं स्पेशल करण्याचा प्रयत्न करून यावेळेस ना वर्ल्ड कप आपण जिंकलोच पाहिजे, काय जरी झालं तरी जिंकलोच पाहिजे. आणि मला असं वाटतं रोहित शर्मा यावेळेस खूप चांगला खेळला पाहिजे, कारण की खूप लोकांच्या होप्स आहे त्याच्याकडनं. सगळे बिझी असणार संडेच्या दिवशी, तर आम्ही सुद्धा सगळे बिझी असणार आहोत. आणि जेवढे पण इंडियन्स इथे राहतात तर कोणीच बाहेर पडणार नाही, काहीच ते सगळे घरात मस्त मॅच एन्जॉय करतात किंवा इथे स्क्रीनिंगसुद्धा होते. मला हेच तुम्हाला सांगायचं आहे का इथे जेवढे पण इंडियन्स राहतात तर एका ठिकाणी असे स्क्रीनिंग ठेवतात छान आणि मग फूड वगैरे सगळं सगळं असं सगळं असतं. पण मनोजने मी विचार केला की आपण घरातच दोघांना मस्त मॅच कोमल एन्जॉय करूया, इंडिया वर्सेस पाकिस्तान. म्हटलं ठीक आहे चालेल, काहीतरी ना स्पेशल करूया त्या दिवशी. तर म्हटलं ठीक आहे. तर चला ह्या गोष्टी सगळ्या ते संडेला बघायला मिळतीलच आणि सगळे संडेला बिझी असणारच. तर चला स्वयंपाक करून घेते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आता वाजलेले आहे 5:45 आणि सकाळी ब्लॉगला सुरुवात केली होती, त्यानंतर मग मला वेळच मिळाला नाही आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल का व्हिडिओ कशावर आहे. तर आता मी शॉपमध्ये जात आहे, काही वस्तू आणायच्या आहे मला आणि परिबेलाला काही वेगळं खायचं होतं. नेहमी आपण घरात इंडियन फूड बनवत असतो, म्हणजे स्पेशली 99% तर मी आपलं भारतीय जेवणच बनवते आणि कधीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न नेहमी करत असते मी, पण मग पॉसिबल होत नाही, कारण की घाईघाई स्वयंपाक करायचा असतो, वेळ पण झालेली असते आणि परिबेलाला भूक पण लागलेली असते. पण आता फ्रायडे आहे, म्हणजे आज फ्रायडे आहे, तर मग काहीतरी म्हटलं वेगळं बनवूया आणि त्यांना सुद्धा आवडेल आणि ते आवडीने सुद्धा खातील. तर मग ज्या वस्तू मला लागणार आहे त्या आता घरात नाही आहे, म्हणूनच मग आता मी शॉपमध्ये चालले आहे आणि लिस्ट नेहमीप्रमाणे मी लिस्ट करून ठेवलेली आहे, तर त्या वस्तू पटकन घेईन मी. कारण की काय होतं, ज्या शॉपमध्ये जातोय ना तर तिथे जास्त उशिरा गेलं ना तर वस्तू संपून जातात, तर मग तसं व्हायला नको म्हणून आम्ही पटकन अगोदर त्या शॉपमध्येच जातोय ग्रँड फेजमध्ये आणि नंतर मग दुसऱ्या शॉपमध्ये जाणार. आणि आज फ्रायडे आहे तर मग उशीर जरी झाला स्वयंपाकाला तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण की उद्या आहे सॅटर्डे, सुट्टी. तर चला आता पटापट वस्तू घेते मी आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. शॉपमध्ये आले आहे आणि कॉर्न घेते मी.
मम्मा, मग ते टोमॅटो घ्यायचं.
हा बाबू, चेरी टोमॅटोज घेऊ आपण, चेरीज घेऊ, भरपूर फ्रुट्स घेऊया, ठीक आहे. आणि क्युकुंबर कोणतं घ्यायचं परिबेला? मोठं वाटतं का छोटं घ्यायचं?
छोटं घेऊ.
ठीक आहे, छोटं घेऊ.
मोठं.
हे बघा इथे वेगवेगळ्या काकड्या आहेत. तर इथे बघा ही प्लेनवाली मोठी काकडी आहे, त्याच्यामध्ये हा पण एक प्रकार आहे काकडीचा, हे कॅक्टस सारखं दिसतं. आणि त्याच्यानंतर ही एक काकडी आहे आणि याच्यापेक्षा पण एक छोट्या साईजची काकडी असते. पण आता
एवढी असते.
छोटी साईजची काकडी घेतलेली आहे आणि कॉर्न तर घेतले मी. तर आता बाकीचे व्हेजिटेबल्स पण घ्यायचे आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला फ्रुट्स पण घ्यायचे आहे, चेरी टोमॅटोज पण घ्यायचे, पर अवाकाडो पण घ्यायचा आहे मला. चल दोन घेते मी अवाकाडो. चल बाबू.
मम्मा, मम्मा,
तर मी चेरीज घेत आहे आणि चेरीज बघा केवढे मोठे मोठे
पप्पा, पप्पा.
आणि इतक्या गोड आहे. आणि त्याची प्राइस आहे ऑलमोस्ट 15 युरोज पर kg. हा, आणि ग्लोव्ज पण घातलेले आहे. असं काही निवडून वगैरे घ्यायचं असेल ना तुम्हाला तर मग इथे ग्लोव्ज असतात, तर ते घालून मग हे असं घ्यावं लागतं. चला फ्रुट्स घेतलेले आहे आणि रासबेरीज पण घेतलेले आहे परिबेलासाठी. ही चटोरी बेला बघा. <laughs> चला, त्या फ्रुट्स खूप आवडतात. इथे सध्या शॉपमध्ये आपले इंडियन रेडी टू कुकवाले मील सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, हे इंडियन दाल राईस आहे. 8-10 दिवसापासून हे अवेलेबल आहे इथे. आणि इथे बघा हे बिर्याणी राईस आहे. हे बघा सिम्पल दाल राईस आहे, सिम्पल एकदम. आणि हे कोकोनट राईस आहे. तर चांगलं वाटतं खरंच. इथे काही शॉप्समध्ये आता हे सगळे इंडियन प्रोडक्ट सुद्धा अवेलेबल आहे. तर भारी वाटतं, प्राऊड फील होतं.
आता वाजलेले आहे संध्याकाळचे 7:15 आणि एवढंसं फक्त सामान आणायला आम्हाला 2 तास लागले. आम्हाला हे क्रिस्पी टाकोस मिळतच नव्हते, 2-3 शॉपमध्ये बघितलं, नंतर मग ते मिळाले. आणि पटापट तुम्हाला दाखवते कोणत्या कोणत्या वस्तू आणलेल्या आहे. हे बघा, हे पॉप्सिकल आणलेले आहे आम्ही. आपण लहानपणी पेप्सी म्हणायचो, वेगवेगळे फ्लेवरचे असायचे. ऑरेंज फ्लेवर माझा फेवरेट असायचा, नंतर कोला. हे बघा, हे परिबेलासाठी आणलेले आहे. तर फ्रुट्स आणलेले आहे. फ्रुट्समध्ये ॲपल आणि हे मँगोज आणलेले. हे कोणत्या कंट्रीचे?
कोलंबिया.
कोलंबियाचे आहे आणि खूप गोड आहेत, हे घेतले. त्यानंतर हे काकडी, परत हे ब्लूबेरी आहे, इथे ही रासबेरी आहे. त्यानंतर गवती चहा, अवाकाडो, त्याच्यानंतर ही टी आहे आणि हे आहे टाको शेल्स. हेच मिळत नव्हते, फायनली मिळाले. कॉर्न घेतलेले आहे 4, सगळ्यांना आवडतात कॉर्न म्हणून मग मी 4 घेतले. इथे मी परिबेलासाठी चोकोस घेतलेले आहे, कधीतरी देते मी त्यांना खायला. आणि न्यूट्रिशन कोड A आहे. इथे आहे नाचोस आणि हे प्लेनवाले घेतलेले आहे मी. इथे हे चिप्स आहे आणि हे खूप छान लागतात चिप्स. आणि इथे आम्ही आईस्क्रीम घेतलेले आहे. तर ही coconut Indian mango ice cream आहे आणि इथे नंतर चेरीची आईस्क्रीम. हा, हे पटकन मी फ्रीजरमध्ये ठेवून देते, नाही तर मेल्ट होईल. आता ह्या सगळ्या वस्तू पटापट ठेवून देणार. आणि चेरीज पण घेतल्या. तुम्ही बघितलं चेरीज खूप मस्त होत्या, एकदम गोड होत्या. तर त्या वस्तू ठेवायच्या आहेत, तर या पिशवीमध्ये मी एका साईडला ठेवून देईल, म्हणजे एक एक करून मला नंतर ठेवता येईल. आणि कांद्याची पात पण लागणार आहे आपल्याला. तर आणि मी आज बनवणार आहे मेक्सिकन फूड. इंडियन फूड नंतर आम्हाला मेक्सिकन फूड खूप आवडतं आणि ते चांगलं म्हणजे टेस्टी असतं, म्हणजे खूप सारे फ्लेवर्स असतात त्यामध्ये. तर आम्ही नाचोस पण खूप आवडीने खातो, इवन हे टाकोस पण आवडीने खातो. तर आम्ही जेवढे मेक्सिकन फूड ट्राय केलेलं आहे, तर या टाकोसमध्ये जेवढ्या फिलिंग ॲड करतात तर तशा टाईपचं मी हे बनवणार आहे मेक्सिकन फूड. तर त्याच्यामध्ये 3 पदार्थ असणार आहे, ते कोणते तर अगोदर मी हे सगळं ठेवून देते, मग तुम्हाला मी दाखवते. मेक्सिकन टाकोस आणि मेक्सिकन राईस बनवण्यासाठी राजमा सुद्धा लागतो. तर रेड किडनी बीन्स म्हणतात त्याला. तर ती भिजवलेले होते मी ऑलरेडी सकाळी आणि आता 3 ते 4 विसल घेणार आहे, फक्त बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला. पण त्या अगोदर मी बनवणार आहे चीजी नाचोस. ते बनवून अगोदर आम्ही ते खाऊन घेणार आहोत आणि त्यानंतर मग मेक्सिकन राईस आणि टाकोस बनवणार आहोत. तर त्यासाठी मला कांदा लागणार आहे, कांदा, टोमॅटो आणि ही शिमला मिरची. इथे आहे चीज आणि इथे आहे नाचोस प्लेनवाले आणि ही एक ॲलोपेनोज पण लागणार आहे आपल्याला.
And the candles?
Yes. आणि खूप सोपं आहे हे, वेगळं काहीतरी बनवायचं असेल मुलांसाठी तर चांगलं आहे हे.
आणि मेन तर राहिलं आपलं ना.
अरे हा, आवाकाडो. हो, ते तर आपल्याला याच्या टाकोसमध्ये यूज करायचं आहे.
टाकोसमध्ये का?
हो, टाकोसमध्ये.
पण आपण याच्यावरती पण टाकू शकतो थोडंसं.
याच्यामध्ये पण टाकू शकतो थोडंसं असं तुम्ही मॅश करून.
हो, आणि मॅश तर ते करावंच लागेल ना टाकोसाठी पण, तर ते मी करून घेतो.
हो हो हो, चालेल.
तर प्लेटमध्ये अशा पद्धतीने मी नाचोस ठेवलेले आहे. तर यावर आपल्याला कांदा टाकायचा आहे,
हे बघ.
थोडी शिमला मिरची ती पण कट करून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, पण आम्हाला आवडतच असतं म्हणून मग आम्ही टाकतो. त्यानंतर टोमॅटोज, त्यानंतर हे ॲलोपॅनोज. जेवढी फिलिंग असेल ना तेवढे हे चीजी नाचोस टेस्टी लागतात. आता हे मोझरेला चीज घेतलेलं आहे मी, आवडीनुसार टाकू शकता.
कसं करायचं?
असं करायचं प्रोफेशनल.
असं असं असं, अच्छा ठीक आहे.
हा.
पण याच्यावर चीज टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनिटं हे मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचं आहे. हे चीज मेल्ट झालं पाहिजे थोडंसं, त्याच्यानंतरच हे चीजी नाचोसला टेस्ट येते. लुक्स गुड ना परी? चला, हे नाचोस मी आता मायक्रोवेव्हमध्ये ठेवते 1 मिनिटासाठी, 50 सेकंद ठेवते, त्याच्यानंतर मग मी बघते. बघूया आपण हे चीज मेल्ट होत आहे का नाही. आणि हे खाल्लं तर कसं थोडंसं पोटाला आधार होईल आणि त्यानंतर मग बाकीचे जे 2 पदार्थ आहेत ते बनवायला एनर्जी तरी येईल, हे की नाही. कारण की आत्ता बघा ना 7:30 झालेले आहे आणि आम्हाला ऑलरेडी भूक लागलेली आहे. तर म्हणून म्हटलं अगोदर मी हे बनवते, आपण मस्त हे खाऊ. बाहेर बसणार आहोत आम्ही, ऊन आहे छान, त्यामुळे. 1 मिनिट झालेला आहे. बघा आपण जे चीज टाकलं होतं ते मेल्ट झालेलं आहे मस्त, है ना.
दाखव मम्मा.
हे बघ,
Wow.
तर पहिला पदार्थ आपला तयार झालेला आहे, चीजी नाचोस. एकदम इझी आहे. तर चीज छान मेल्ट झालेला आहे आणि हे जे आवाकाडो आहे ते आम्ही असं छान मॅश केलेलं आहे आणि त्यावर असं टाकायचं, है ना, आणि मस्त चीजी नाचोस एन्जॉय करायचे. परी तुला आवडलं?
मस्त आहे.
बेलाला सिम्पल नाचोस दिलेला आहे. परी बेलासाठी ज्यूस आहे इथे, मनोजसाठी माझ्यासाठी मोहितो आहे
आणि ते
आणि फ्रेंचा पण.
मम्मा, मग ते avocados नको देऊ.
काय बोलतो?
मला आवडत नाही avocados. मग मला हे ते काय आवडतं, मग मला avocados नाही आवडत.
चीजी नाचोस खाऊन झालेले आहे आमचे आणि एकदम मस्त झाले होते. आणि आता मी टाकोसची तयारी करते आणि मेक्सिकन राईसची सुद्धा तयारी करते. तर त्याच्यासाठी आपल्याला सिमिलर व्हेजिटेबल्स लागणार आहे. तर इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे. अजून थोडा मला कांदा कट करायचा आहे. इथे कांद्याची पात आहे, दोन प्रकारच्या शिमला मिरची आहे, इथे टोमॅटो अजून मला थोडासा कट करायचा आहे आणि कॉर्न आहे, ते कॉर्न पण मला काढून घ्यायचे आहे आणि इथे बीन्स. तर हे सगळं आपल्याला लागणार आहे आणि चीज पण आहे. तर आता अगोदर याची तयारी करून घेते मी, नंतर मग फटाफट सगळं बनवता येईल आपल्याला. मनोजने आपल्या गार्डनमध्ये ज्या मिरच्या आल्या होत्या त्या कट करून आणल्या. ग्रीन आणि रेड कलरच्या आपण याला पेनच यूज करणार आहोत. आणि मेक्सिकन फूडमध्ये भरपूर असे स्पायसेस असतात, म्हणजे चिली, परत वेगवेगळे असे चिली, म्हणजे ही ॲलोपेनोज, परत चिली फ्लेक्स, आणि त्याची टेस्ट ना थोडीशी ना आपली इंडियन फूडसारखी असते. म्हणजे आपण जेव्हा पण मेक्सिकन फूड ट्राय करतो ना, तर असं वाटत नाही का काही या फूडमध्ये काहीतरी मिसिंग आहे, तेवढंच ते फ्लेवरफुल असतं. म्हणूनच मग ते मेक्सिकन फूड आम्हाला आवडतं.
ते ओरेगॅनो पण आणलं ना आपण?
त्याची पण गरज लागेल आपल्याला. मी आता मेक्सिकन राईस बनवते आणि अगोदर लसूण टाकलेला आहे. ॲक्च्युली मेक्सिकन राईसला बासमती राईस लागतो. तुमच्याकडे ऑलरेडी भात झालेला असला तर तुम्ही डायरेक्ट ॲड करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त आपण तांदूळ भिजून सुद्धा डायरेक्ट याच्यामध्ये वाफेमध्ये आपण मेक्सिकन राईस बनवू शकतो. पण आता माझ्याकडे भात बनवलेला होता, पण तो बासमती राईस नाही आहे, नॉर्मल आहे. तर आता मी त्याचाच बनवते मेक्सिकन राईस. लसूण, त्यामध्ये थोडासा कांदा आणि इथे मी टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे थोडीशी, कारण की राईस आपला थोडाच आहे, जास्त खूप बनवायला नको आणि ते पदार्थ ना वाया जायला नको, म्हणून त्या हिशोबाने मी हे सगळं बनवते. आणि मला अंदाज आहे आम्ही चौघं किती खातो म्हणून त्या हिशोबाने मी हे सगळं बनवते. आता इथे राईस आहे, त्याच्यानंतर आपल्याला वेगळे क्रिस्पी टाकोसुद्धा बनवायचे आहे. टोमॅटो प्युरी ॲड करायची यामध्ये.
यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स पण ॲड करायचे आहे आणि आरोग्यानो पण ॲड करायचे आहे. पण आरोग्यानो आम्ही आणला होता, पण आत्ता बघतोय तर मग तो दिसतच नाही आम्हाला. तर मग काय बिलिंग करताना तिथेच राहून गेला का काय माहिती नाही आता. पण ठीक आहे, कारण की त्याचा फ्लेवर वेगळा एकदम छान येतो मेक्सिकन राईसमध्ये. 2 मिनटं मी टोमॅटो प्युरी परतून घेतली. यामध्ये आता आपल्याला कॉर्न ॲड करायची आहे. शिमला मिरची कट केली होती ती ॲड करायची आहे. हे जे चिलीज आहे ते ॲड करायचे आपल्याला थोडेसे. आणि परिबेला जेवढं तिखट खाता त्या हिशोबाने बनवते मी. हे परतून घ्यायचे छान. यामध्ये भात ॲड केलेला आहे मी. मेक्सिकन राईस थोडा एकदम असा रेड कलरचा असतो, पण मी टोमॅटो प्युरी जास्त ॲड केलेली नाही आहे, त्यामुळे थोडासा म्हणजे असा व्हाईट दिसत असेल तुम्हाला, असं खूप रेड नाही दिसत आहे. थोडीशी कांद्याची पात पण ॲड केलेली आहे, थोडी कोथिंबीर. आणि यामध्ये आता आपल्याला केचपसुद्धा ॲड करायचा आहे थोडासा. मेन इन्ग्रेडियंट यामध्ये ॲड करायचा आहे राजमा. मेक्सिकन राईस रेडी आहे. आपण या बाउलमध्ये काढून घेऊ आपण. त्यावर स्प्रिंग अनियन, थोडीशी कोथिंबीर, लेमन, म्हणजे नाचोस आहे ते. रेडी आहे आपला मेक्सिकन राईस. आणि तुम्ही बघितलं किती सोपं आहे हे सगळं बनवणं. फक्त काही व्हेजिटेबल्स वगैरे लागतात, पण एकदा आपल्याला माहिती पडलं ना कसं बनवायचं आहे तर अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. आणि थोडंसं वेगळं काहीतरी तर मग हे बनवलं.
आता आपण टाकोस बनवणार आहोत. इथे मी जेवढे पण व्हेजिटेबल्स तुम्हाला अगोदर दाखवले होते तर ते सगळे एकत्र मिक्स करून घेतले, थोडंसं मीठ टाकलं. इथे हा राजमा मी वेगळा ठेवलेला आहे आणि हे आहे क्रिस्पी टाकोस. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही फिलिंग करू शकता, कमी जास्त. चीज जर तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर चीज पण तुम्ही जास्त टाकू शकता. आता मी ही फिलिंग ॲड करणार आहे. थोडासा राजमा, अवाकाडो, आणि बाहेर मिळतं अगदी आपण तसंच बनवत आहोत. आणि हे मी चीज पण ॲड करणार आहे. चीज ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड करायचं तर करू शकता. मी थोडंसं करते ॲड. बघा, अशा पद्धतीने बनवू शकतो आणि अशा पद्धतीने पण तुम्ही खाऊ शकता किंवा 1 मिनटं तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये ठेवून हे चीज मेल्टसुद्धा करू शकता. तर हे सगळं आता पटकन मी बनवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. हे बघा, तयार आहे आपले मेक्सिकन टाकोस, एकदम छान दिसत आहे. आणि एक चीजचं मी बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने टाकोस असतात.
हो गेले, थांब ना.
हो देते, 1 मिनटं बाबा, फक्त सांगते. आणि इथे लिंबू पण आहे, तर लिंबू मस्त नाही यावर असा पिळायचा, इवन मेक्सिकन राईसवर सुद्धा.
लिंबू.
आणि हे बघा, एकदम झटपट बनवलं, फक्त काही कट करायचं असतं आणि पटापट बनवू शकतो आपण. आणि जर तुम्हाला असं मेक्सिकन फूड ट्राय करायचं असेल कधीतरी सुट्टीच्या दिवशी फॅमिलीसोबत मस्त मेक्सिकन फूड बनवा आणि मस्त एन्जॉयसुद्धा करा. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Remember, you're worth it. Make sure to like and subscribe. Bye.
Bye.
Peace.
<laughs>
You remember you are to subscribe.